होते, मात्र ती प्रतीक्षा आता एकनाथ शिंदे साहेब यांनी संपवून टाकली आहे. आता राज्यभरातील सर्व सर्वची सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देण्याचं काम राज्य सरकारच्या वतीने आता झालेलं आहे. म्हणजेच की आता सरकारनं तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत व आश्वासन दिलं आहे की आता आम्ही मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला वाटप करत आहोत, मात्र मे महिन्याचा हप्ता घेण्यासाठी लवकर घेण्यासाठी एक काम करा म्हणून देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते काम तुम्हाला करावंच लागणार आहे. असं नाही की आता मे महिन्याचा हप्ता लगेच येईल, सोडला म्हणजे ऑटोमॅटिक येईल, नाही. आता एक काम देखील करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे जेणेकरून लवकर हप्ता देखील येईल ते देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर सरकारने सांगितलं आहे की मेचा हप्ता मिळणार, गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहेत, ते पण सर्व बहिणींना. त्यामुळे आता महत्त्वाचं काम करून घ्या, आठशे तीस रुपये देखील तुम्हाला मिळतील. छोटंसंच काम त्यासाठी करायचं आहे व मे महिन्याच्या हप्त्यासाठी देखील मिळवण्यासाठी आता छोटंसं काम करायचं आहे. त्यानंतर आता काही बहिणींना सरकारकडून जास्त रक्कम देखील मिळणार आहे. होय, आता तीन हजार रुपयांचा देखील हप्ता काही बहिणींना सरकार देणार आहे. त्यासाठी देखील सरकारने सूचना जाहीर केलेल्या आहेत. त्यासाठी देखील एक छोटंसं काम करायचं आहे. हे सर्व काही त्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व योजनेचा लाभ तर मिळेल व चांगली रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तसेच आता पहिला टप्पा सरकारने जाहीर केलेला असून चौदा जिल्ह्यात हे पैसे आता सर्वात आधी येत आहेत. चौदा जिल्ह्यात रक्कम सर्वात आधी येणार आहे. कोणते चौदा जिल्हे आहेत व कोणत्या सहा बँक आहेत की त्या ठिकाणी सरकार सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे देत आहेत ते देखील तुम्हाला जिल्ह्यांची नावे यादी दाखवणार आहे. यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट व हप्ता लवकर मिळवण्यासाठी काय करावं लागतं त्या बातम्या पाहायला मिळायच्या नाहीयेत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट. तर आता इकडे लक्ष देऊ शकता, आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. तुमच्यासाठी चांगली खुशखबर आलेली आहे. आता पहिलीच खुशखबर म्हणजे आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत कोणत्याही क्षणी तुमचे जूनचे पैसे पण तुम्हाला मिळणार आहेत. होय, आता मे महिन्याचा हप्ता देण्यास उशीर झाल्याचं मुख्य कारण म्हणजे सरकार जून महिन्याच्या हप्त्याची देखील तयारी करत होतं. सरकारला जून महिन्याचा देखील हप्ता तुम्हाला द्यायचा आहे, त्याची तयारी सुरू होती. मात्र आता मे महिन्याचा हप्ता वाटप होताच लवकर जून महिन्याचा हप्ता देणार आहे. मात्र तुम्हाला मे महिन्याचा हप्ता लवकरात लवकर पाहिजे असेल व मे महिन्याचा हप्ता वाटप झाल्यानंतर लगेच जून महिन्याचा लाभ घ्यायचा असेल तर एक काम करून ठेवा, कारण तुम्ही जून महिन्याचा लाभ लवकरात लवकर मिळाला चांगलं होईल. अन्यथा ते काम केलं नाही तर जून महिन्याचा देखील हप्ता खूप उशिरा तुम्हाला शेवटला मिळू शकतो. त्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आता मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्यानंतर सरकार आता चाळीस हजार रुपये वाटप करत आहे, त्यामध्ये महिलांचे नाव घेत आहे. चाळीस हजार रुपये मिळवायचे तरी कसे, त्यासाठी खूप छोटंसं काम आहे, अवघड काम नाही, ते एक पूर्ण करा. आपण पुढे पाहणारच आहोत. आता व्हिडिओ फक्त बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा नक्की होणार आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात रक्कम येत आहे ते देखील आपण बघूयात.
आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये लाडक्या बहिणींनो बघू शकता, लाडकी बहीण हप्ता वाटप जिल्हे जाहीर या ठिकाणी वरती लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर चला आपण आता जिल्ह्यांची नावे बघूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चालायचा आहे. यामध्ये आता बघू शकता माहिती आलेली आहे, लाईव्ह म्हणून इथे एक ऑप्शन दिसत असेल, म्हणजे आता लाईव्ह तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे. जे जिल्हे आता काही मिनिटापूर्वी सरकारने जाहीर केलेले आहेत, ज्या जिल्ह्यात सरकारला रक्कम द्यायची आहे त्या जिल्ह्यांची नावे सर्व काही आता या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. पहिली यादी आहे ती जिल्ह्यांची यादी आहे. दुसरी एक यादी तुम्हाला दाखवायची आहे ती म्हणजे बँकांची नावे. आता ही जिल्ह्यांची नावे जशी पाहणं होईल तसं लगेच आपण बँकांची नावे सांगणार आहोत. कोणत्या बँकेत सर्वात आधी हे मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत व चाळीस हजार रुपये जे सरकार देणार आहे व गॅस सिलेंडरचे जे आठशे तीस रुपये देणार आहे ते कोणत्या बँकेत येणार आहे ते देखील सांगणार आहे. या सर्व योजनांचा लाभ सर्वांना मिळणार आहे. आता अट नाहीये, शर्त नाहीये, काही नाहीये, सर्वांना याचा लाभ देखील घेता येणार आहे. तर चला आता पाहूयात आपण सविस्तर अपडेट. तर यामध्ये बघू शकता आता पहिली खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या ताईंसाठी आलेली आहे. आता सरकारचा मोठा निर्णय यामध्ये जाहीर झालेला असून पहिला जिल्हा आता या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा म्हणजे तो आहे सोलापूर. जर तुम्ही सोलापूर या ठिकाणी राहत असाल तर या ठिकाणी देखील चांगली रक्कम मिळणार आहे. तर चला आता कशा प्रकारे वाटप होणार आहे आपण बघूयात. तर आता फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. या ठिकाणी बघू शकता डीबीटीची प्रक्रिया सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू आता झालेली आहे. जशी डीबीटी प्रक्रिया पूर्ण होईल तसे लगेच पैसे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जातील. यामध्ये चौदा जिल्ह्यात पहिला टप्पा आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, जिल्ह्यांची नावे आपण सांगत आहोत. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूपच मोठा फायदा होणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता राज्य सरकारकडून पैसे वाटप केले जाणार आहेत. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तीन हजार रुपये मिळतील किंवा दुसऱ्या यादीत नाव आलं तर एक हजार पाचशे रुपयाचा मेसेज येईल. तुमच्या बँक खात्यात ही रक्कम आता वर्ग केली जाणार आहे. तुम्हाला थेट लाभ या रकमेचा आता देण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हा एक मोठा दिलासा म्हटलं तरी काही हरकत नाहीये. चांगली रक्कम ही तुम्हाला आता राज्य सरकारकडून वाटप केले, केले जाणार आहे. यामध्ये सर्वात मोठं पाऊल एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादांनी उचललेलं आहे. तसेच यामध्ये आदितीताई तटकरे यांनी देखील खूप मेहनत केलेली आहे. तुम्हाला वेळी आता वेळोवेळी हप्ता देण्याचं काम देखील यामध्ये सुरू केलेलं आहे. तर आता ही सोलापूर जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम राज्य सरकारकडून वाटप आता होत आहे. तर चला आता पुढील जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता सविस्तर माहिती आलेली आहे. पुढची जिल्ह्यांची यादी आता तुम्हाला दाखवतो. आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम आहे. आता वाशिम जिल्ह्यात चांगली रक्कम येत आहे. इकडे बघू शकता वाशिम जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो खुशखबर आहे.
आता तुमची प्रतीक्षा संपलेली असून राज्य सरकारमार्फत चांगला निर्णय झालेला आहे. वाशिम या ठिकाणी पहिला टप्पा आता जाहीर होत आहे. कोणत्या क्षणी तुम्हाला पैशाचे मेसेज येतील, त्या मेसेजमध्ये किती रक्कम असेल तर काहींना तीन हजार रुपये मिळतील तर काहींना एक हजार पाचशे रुपये. आता तुम्ही म्हणाल काहींना तीन हजार रुपये का, तर होय आता तीन हजार रुपये देखील मिळणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी छोटंसं काम करायचं आहे, ते पुढे सांगणार आहे, जेणेकरून पहिल्या आधी तुमचं नाव येईल व तुम्हाला एक हजार पाचशे हप्ता नाही तर तीन हजार रुपये मिळून जाईल. त्यासाठीच मी तुम्हाला सांगत आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, लक्ष देऊन व्हिडिओ पहा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर चाळीस हजार रुपये आता वाटप केले जाणार असल्याची घोषणा अजितदादाने जाहीर केलेली आहे. कोणत्या क्षणी वाटप सुरू होणार आहे, त्यामुळे चाळीस हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर ते देखील सांगतो, कारण हे सरकारच्या माध्यमातून आता चाळीस हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. व हे चाळीस हजार रुपये आता सव्वीस जिल्ह्यात मिळणार आहेत. होय, दहा बारा जिल्ह्यात नाही तर डायरेक्ट सव्वीस जिल्ह्यात मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्या सव्वीस जिल्ह्यात मिळत आहे ते देखील तुम्हाला सांगतो. चाळीस हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय सरकारचा आहे. मात्र त्यासाठी महत्त्वाचं काम लाडक्या बहिणींना करायचं आहे व ते काम करून हे चाळीस हजार रुपये मिळवायचे आहेत. तर कसे मिळवायचे पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. तर आता वाशिम जिल्ह्यात देखील डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया आता सुरू झाली असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. कोणत्याही क्षणी आता रक्कम ही चांगल्या प्रकारची तुमच्या बँक खात्यात जमा होईल, कसली काळजी करू नका, चिंता करू नका. चांगली रक्कम ही राज्य सरकारकडून आता तुम्हाला मिळणार आहे. तसेच केंद्र सरकारकडून देखील गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये वाशिम जिल्ह्यामध्ये येणार आहेत. गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील आपण पुढे नक्कीच पाहूया. तर बघू शकता ही चांगली रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. आता पुढील आपण जिल्ह्यांची नावे तसेच कोणत्या बँकेत पैसे येत आहेत ते देखील आपण पाहूयात. तर यामध्ये इकडे लक्ष देऊन बघू शकता, आता राज्य सरकारने येथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर इकडे बघू शकता, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. शिंदे साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना सूचनेचे पालन करावेच लागेल. तुम्ही जर हे पालन केले नाही तर तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे. होय, तुम्हाला सर्व अटी देखील आता पाळायच्या आहेत. नवीन बदल योजनात आता केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल आम्ही सर्व काही करून ठेवलेलं आहे, आम्हाला दर महिन्याला ऑटोमॅटिकच हप्ता येतो, जसा हप्ता वाटप होईल तसा येतो, मात्र तसं नाहीये. आता हप्ता मिळवण्यासाठी देखील एक काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, मे महिन्याचा हप्ता कोणत्या बँकेत आणि कोणत्या जिल्ह्यात येत आहे हे देखील आता सरकारने पूर्णपणे जाहीर केलेलं आहे. एकदा सर्व काय सांगून टाकलेलं आहे, कारण तो आता तुमची देखील प्रतीक्षा संपवलेली आहे की तुम्हाला आता दुसरं काही इतर जास्त व्हिडिओ बघण्याची कारण नाही आहेत. कारण आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या बँकेत व कोणत्या जिल्ह्यात येणार आहे व डायरेक्ट फिक्स आता कोणती वेळ आहे ती देखील सरकारने सांगितली आहे. आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओत आपण ती पुढे पाहणार आहोत. आता लक्ष देऊन बघत चला. आता सरकारने पुढे एक महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर यामध्ये बघू शकता, बँकांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता बँकांच्या यादी सरकारने जाहीर केलेल्या असून यामध्ये आता बँकांसाठी जे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. तर इकडे बघू शकता, तुमचं जर बँक खातं या बँकेत असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. या ठिकाणी किती बँकांची नाव आलेले आहेत तर बघू शकता, एक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, तब्बल आठ बँका सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता बँकांची नावे या ठिकाणी सरकारने जाहीर केलेलं आहे. जर तुमचं यामध्ये खातं असेल तर कसलीही चिंता करू नका, तुमच्या बँक खात्यात ही रक्कम आता जमा होऊन जाईल. तर चला आता आपण बँकांची नावे पाहूयात व लगेच कोणत्या जिल्ह्यात पैसे सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता पहिलीच बँक आता पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर झालेली आहे. यामध्ये पहिली बँक तुम्हाला दिसत असेल स्टेट बँक ऑफ इंडिया. आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर चांगला दिलासा आहे. या ठिकाणी देखील तीन हजार रुपये आल्याचे मेसेज आता तुम्हाला येतील किंवा एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज येतील. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तीन हजार रुपये मिळतील, कारण तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आय बँकेमध्ये हे पैसे सरकारकडून आता वाटप केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून ही रक्कम देखील येणार आहे, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामुळे एक चांगली आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी आता सरकारने निवडलेली आहे. तर चला पुढची बँक आपण बघूयात. आता दुसरी बँक म्हणजे आता इकडे बघू शकता दुसऱ्या क्रमांकाची बँक ऑफ बडोदा आहे. बँक ऑफ बडोदा म्हणजे जर तुमचं खातं असेल तर चांगली खुशखबर आहे. आता याही बँकेमध्ये तुम्हाला कोणत्याही क्षणाला मेसेज येतील, त्यामध्ये चांगली रक्कम जमा होऊन जाईल, काळजी करू नका. आता सरकारच्या माध्यमातून थेट पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. आता कसलीही काळजी करण्याची कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. सरकारने आता थेट पैसे वाटपाचा कार्यक्रम जे आहे ते सुरू केलेला असून ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात सरकारकडून आता वितरित केली जाणार असल्यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये इकडे बघू शकता आता पहिली बँक एस बी आय, दुसरी बँक ऑफ बडोदा, तिसरी बँक देखील आता जाहीर झालेली आहे. पुढील बँकांची व जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी सरकारने एक सूचना दिलेली आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता मे महिन्याचा हप्ता जे आहे ते जाहीर करण्यात आलेला आहे. आत्ताच काही मिनिटांपूर्वी घोषणा झालेली असून आता प्रत्येक जिल्ह्यात डीबीटीला सुरुवात झाली. आता बघू शकता आनंदाची बातमी आलेली आहे. इथे बघा डायरेक्ट डीबीटीला सुरुवात प्रत्येक जिल्ह्यात सरकारने केलेली आहे. इकडे बघा अशा प्रकारची पासबुक जर असेल, इथे तुम्हाला पासबुक दिसत असेल, हे पासबुक आहे एस बी आय बँकेचे. अशा प्रकारचे पासबुक जर तुमच्याकडे असेल व म्हणजे तुमचे समजायचे आहे की बँक खाते एस बी आयमध्ये आहे. आता कोणत्या क्षणाला या बँकेत देखील पैसे आहेत, असे पासबुक घेऊन पैसे देखील काढून आणू शकता. आता इकडे बघू शकता यामध्ये डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आता पैसे वाटपाची प्रक्रिया सरकारने जाहीर केलेली आहे. कोणत्याही क्षणाला राज्यातील महिलांच्या बँक खात्यात मेसेज येतील, त्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यातील मेसेज येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. तर चला आता जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता लाईव्ह अपडेट आलेला आहे. डीबीटी प्रक्रिया आत्ता सुरू केलेली आहे. आत्ताच दोन मिनिटापूर्वी बातमी आलेली आहे, तुम्ही बघितलीच असेल. आता मे महिन्याचा हप्ता सरकारने अखेर जाहीर केलेला आहे. आता काळजी करू नका, प्रतीक्षा करू नका, तुमच्या बँक खात्यात ही रक्कम आता वर्ग होईल. मे महिन्याचा हप्ता अखेर जाहीर झालेला आहे. कसलीही काळजी आता तुम्हाला करायची गरज पडणार नाहीये. चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये तुमच्या लाडक्या भावांच्या खात जयतीकडून तुम्हाला आता ही मिळणार आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तीन विभागात पैसे हे वाटपाला मंजुरी मिळालेली असून प्रत्येक विभागासाठी पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा निधी सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे बघू शकता पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा निधी हा तुमच्या बँक खात्यात तुमच्यासाठी सरकारने आता जे आहे ती जमा करण्यास आता वाटप करण्यास जे आहे ती मान्यता दिलेली आहे. कोणत्याही क्षणाला आता मेसेज येतील. यामध्ये तीन विभागात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. कोणता विभाग आहे? यामध्ये पहिला विभाग आता लातूर आहे. लातूर विभागातील देखील जिल्हे आता सरकार यामध्ये जाहीर करणार आहे. लातूर विभागात जर तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका, तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम सरकारकडून मिळणार आहे. तर किती तर इकडे बघा, यामध्ये लातूरमध्ये आता जे आहे ते तीनशे कोटीहून अधिकचा निधी आपल्याला पाहायला मिळत आहे लातूर विभागासाठी. यामध्ये पहिला जिल्हा लातूर विभागातील येतो तो म्हणजे लातूरच आहे. लातूर या ठिकाणी देखील चांगली रक्कम मिळणार आहे. या ठिकाणी देखील डीबीटी प्रक्रिया आता सरकारने सुरू केलेली आहे. लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणीमध्ये देखील चांगली खुशखबर असून आता परभणीमधील देखील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. शंभर कोटीहून अधिकचा निधी याही ठिकाणी आता वाटप होत आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता चाळीस हजार रुपयांचे देखील वाटप लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात आता सरकारकडून करण्यात येणार आहे. आता अजून पुढील जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचे ते पाहणार आहोत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता चाळीस हजार रुपयांसाठी काय करायचे ते आपण सविस्तर बघूयात. तर बघू शकता महत्त्वाची सूचना सरकारने जाहीर केलेली असून आता चाळीस हजार रुपयांची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. स्पष्टपणे दिसत आहे की आता चाळीस हजार रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. तुम्ही पण नक्की आता याचा लाभ घ्या, कारण चाळीस हजार रुपये सरकार तुम्हाला देत आहे. पुन्हा नंतर तुम्हाला पैसे परत देण्याची गरज नाहीये. तुमचा जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता असेल तो बँकेकडे सरकार देईल व ते चाळीस हजार रुपये तुमचे सरकारकडूनच पूर्ण होतील. त्यामुळे ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, आनंदाचीच गोष्ट आहे म्हटलं तरी काय हरकत नाहीये. हे चाळीस हजार रुपये आता सरकार तुम्हाला देणार आहे व तुम्हाला हे घेतल्यानंतर परत द्यायची गरज नाहीये. फक्त लाडकी बहीण योजनेचा हप्ता नंतर तुम्हाला मिळण्याऐवजी बँकाकडे जाईल. जोपर्यंत की बँकेकडे चाळीस हजार रुपये तुमचे जमा होत नाहीत तोपर्यंत तिकडे हप्ता जाईल. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट एकदम चाळीस हजार रुपये घ्या, एक चांगला व्यवसाय सुरू करावा, महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये तुमचा हातभार लावा, अशासाठी सरकारने तुम्हाला चाळीस हजार रुपये देण्याची योजना सुरू केलेली आहे.
यामुळे तुम्हाला चांगली खुशखबर मिळू शकते. याचं मुख्य कारण म्हणजे लाडक्या बहिणींना देखील आता पुढे जाऊन प्रगतशील करायचा एक प्रयत्न आता सरकारचा आहे. लाडक्या बहिणीकडे देखील मोठी जबाबदारी ही आता देण्याचं काम जे आहे ते सरकारने घेतलेलं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला देखील महाराष्ट्रातील प्रगतीमध्ये एक चांगला हिस्सा अजून देखील मिळणार आहे. चांगली खुशखबर ही तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये चाळीस हजार रुपये मिळाल्यानंतर तुम्ही देखील स्वतःचा चांगला व्यवसाय सुरू करू शकता. तर चला आता पुढचे जिल्हे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता सरकारकडून जमा होत आहे ते. तर यामध्ये बघू शकता बँकांची नावे पाहिली. पुढील जिल्हा आता पाहायला गेलं तर नांदेड आहे. नांदेड या ठिकाणी देखील चांगली रक्कम वाटप केली जाणार आहे. पैसे आता हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात रक्कम मिळणार त्याबाबतचे अपडेट लवकरच येत आहे. तो व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. आता पुढच्या व्हिडिओ सर्व जिल्ह्यांचे अपडेट दिलेले आहे. धन्यवाद.